सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 13वामध्ये आपण आज समास 8वा शिकणार आहोत. या 8व्या समासाचं नाव आहे कर्ता निरूपण. कर्ता निरूपण. कर्ताचा आपल्याला अर्थ माहिती आहे, सोपा शब्द आहे. कर्ता म्हणजे कृती करणारा, क्रिया करणारा, निर्माण करणारा, असे कर्ताचे अर्थ आहेत. परमार्थातील एक मोठा महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा प्रश्न श्री समर्थांनी या समासातून उपस्थित केला आहे, तो असा आहे. या विचित्र विश्वाकडे जर आपण नजर टाकली तर विचारी माणसाचे मन आश्चर्याने भरून जाते. पण आपल्या विचाराला स्थल, काल आणि निमित्त यांचा आधार असतो. आपण जो विचार करतो कोणत्याही बाबतीमध्ये त्याला स्थळ म्हणजे ठिकाणाचा, काळ म्हणजे वेळेचा आणि निमित्त यांचा आधार असतो. म्हणून मनात लगेच प्रश्न येतो की या विश्वाचा कर्ता कोण आहे? हे विचित्र विश्व आहे, मग या विश्वाचा कर्ता कोण आहे? या विश्वाचा खरा कर्ता कोण? अथवा विश्वाला कर्ता आहे की नाही? हे एवढं सुंदर जग आहे, विचित्र विश्व आहे, या विश्वाला कर्ता आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. विश्वाचा खरा कर्ता कोण आहे असे प्रश्न आपल्या मनात येतात. या प्रश्नांची उत्तरे फक्त ब्रह्मज्ञानी पुरुषाला माहीत असतात. आपल्यासारखे लोक काय करतात, सामान्य लोक आपापल्या कल्पनेनुसार विश्वाचा कर्ता कोण आहे हे ठासून सांगतात. माहीत नसतं आपल्याला, पण आपण ठासून सांगतो. अगदी छातीला हात लावून सांगतो, छाती ठोकून सांगतो की या विश्वाचा कर्ता कोण आहे. समर्थ पुढे आपल्याला सांगणार आहेत प्रत्येकाची मतं काय काय आहेत, कोण कोणाला कर्ता मानतो, कोण कोणाला कर्ता मानतो, आपापल्या परीने आपापल्या देवाला ते कर्ता मानतात.
सध्या काय म्हणतात समर्थ की सामान्य माणूस आपापल्या कल्पनेनुसार विश्वाचा कर्ता कोण आहे हे ठासून सांगतो. अशा अनेक मतांचा उल्लेख करून मग स्वामीजी सांगतात की विश्वाच्या कर्त्याचा शोध घेण्याआधी जरा निराळ्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. व्यवहारात तर असे आढळते की कर्ता करतो ते सारे कर्त्याच्या नंतर अस्तित्वात येते. कर्ता जे करतो ते सारे त्या कर्त्याच्या नंतर अस्तित्वात येते. म्हणजे निर्माता आधी आणि निर्मित वस्तू नंतर, निर्माता आधी आणि निर्मित वस्तू नंतर असा या दृश्य जगातील स्पष्ट नियम आहे. हा नियम जर आपण दृश्य विश्वाला लावला तर काय आढळते पहा. ही सारी सृष्टी पंचभूतात्मक आहे. ब्रह्मादिक झाडून सारे देव पंचभूतिक आहेत. देव जरी असले, ब्रह्मा जरी असला, ब्रह्मदेव, ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव, सर्व देव पंचभूतिक आहेत. याचा अर्थ असा की पंचभूते अगोदर आणि नंतर त्यांच्यापासून हे सगळे पंचभौतिक देव निर्माण झाले. म्हणून ब्रह्मादिक देवांच्याकडे या विश्वाचे कर्तेपण जाऊ शकत नाही. हे विश्व पंचभूतात्मक आहे, तेव्हा पंचभूते ज्यांनी निर्माण केली तो खरा कर्ता असला पाहिजे. पंचभूते ज्यांनी निर्माण केली तो खरा कर्ता असला पाहिजे. पंचभूते काय आहेत? मूळ मायेत गोठलेली असतात. पंचभूते मूळ मायेत गोठलेली असतात. म्हणून पंचभूतांचा कर्ता शोधण्यासाठी आपल्याला मूळ मायेच्या पलीकडे जाणे आवश्यक आहे. मूळ मायेच्या पलीकडे गेले तर निर्गुण ब्रह्मस्वरूप तेवढे शिल्लक राहते. पण निर्गुणाच्या ठिकाणी केवळपणाशिवाय दुसरे काहीच नसल्यामुळे निर्गुणाला देखील कर्तेपण नाही. येथे अडचण अशी येते की निर्गुण सर्व कल्पनांच्या अतीत, अतीत म्हणजे इकडे अर्थ आहे पलीकडे, अतीतचे वेगळे अर्थ आहेत, इथे अर्थ आहे पलीकडे, सर्व कल्पनांच्या अतीत म्हणून ते ते कर्तेपण नाही. निर्गुणाला कर्तेपण का नाही? कारण ते सर्व कल्पनांच्या पलीकडे आहे. तर सगुणामध्ये झालेल्या किंवा निर्मित वस्तूमध्ये मोडते. सगुण जे आहे ते झालेल्या गोष्टीमध्ये किंवा निर्मित गोष्टीमध्ये मोडते, म्हणून सगुणामध्ये पण कर्तेपण नाही. मग प्रश्न तसाच राहतो, या विश्वाचा कर्ता कोण? या प्रश्नाचा निकाल कसा लावायचा हा आणखी नवीन प्रश्न निर्माण होतो.
त्याला मात्र समर्थांनी उत्तर दिले आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की या विश्वाचा कर्ता कोण हा विचारणेच योग्य नाही, हा प्रश्नच बरोबर नाही. कारण प्रश्न विचारणारा हे विश्व खरे आहे असे धरून चालतो, म्हणून तो अज्ञानी आहे. समर्थांनी समर्पक उत्तर दिले. या विश्वाचा कर्ता कोण हा प्रश्न विचारणे योग्य नाही, प्रश्नच मुळात बरोबर नाही. कारण प्रश्न विचारणारा जो आहे तो विश्व खरे आहे असे धरूनच चालतो आणि तो अज्ञानी असल्या कारणाने त्याला विश्व खरे वाटते. कार्य कारण भाव ही मानवी बुद्धीची उपाधी आहे, मर्यादा आहे. जोपर्यंत मानवी बुद्धी, मनुष्याची बुद्धी दृश्य आणि निर्मित वस्तूंचा विचार स्थल कालाच्या चौकीत करते. आपण आता पाहिलं होतं, मनुष्याची बुद्धी जोपर्यंत दृश्य वस्तूंच्या आणि निर्मित वस्तूंचा विचार करते स्थल कालाच्या चौकटीत राहून, तोपर्यंत तेथे कार्यकारणभाव सार्थ राहतो, लागू पडतो. परंतु विश्वाचे कारण शोधण्यासाठी स्थल आणि काल, ठिकाण आणि वेळ दोन्हींच्या पलीकडे जावे लागते. त्यामुळे तेथे कार्यकारणभाव व्यर्थ ठरतो. ब्रह्मज्ञानी पुरुष दृश्य विश्वाच्या पलीकडे पोचतो आणि तेथून बघितले असता हे दृश्य विश्व त्याला लटके दिसते, मिथ्या दिसते. जे नाहीच नाही, जे नाहीच नाही त्याला कारण कसे असणार? या दृष्टीने या सृष्टीचा कोणीही कर्ता नाही. तरी पण हे विश्व हा काय प्रकार आहे असा प्रश्न शिल्लक राहतोच. श्री शंकराचार्यांचे आदिगुरु श्री गौडपादाचार्य मांडुक्य कारिकांच्या आगम प्रकरणात, गौडपादाचार्य यांचं मांडुक्य कारिक आहे, त्याच्या आगम प्रकरणामध्ये या प्रश्नाचे उत्तर देतात. प्रश्न काय? हे विश्व हा काय प्रकार आहे? त्यामध्ये तेच उत्तर जे आहे आगम प्रकरणात दिलेलं उत्तर, तेच उत्तर समर्थांनी येथे दिलेलं आहे. श्री गौडपाद आचार्य म्हणतात की सृष्टीच्या बाबतीत पुढील निरनिराळी मते आढळतात. पहिलं मत आहे, आपले ऐश्वर प्रगट करण्यासाठी ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली. म्हणजे या सृष्टीचा करता कोणी ईश्वर आहे, त्याने का निर्माण केली? आपले ऐश्वर प्रगट व्हावे, व्यक्त व्हावे याच्याकरता. दुसरं मत असं आहे, सृष्टी ही मायामय आहे, स्वप्नासारखी आहे.
तिसरं, ईश्वर सत्य संकल्प आहे आणि त्याच्या संकल्पाने ही सृष्टी निर्माण झाली आहे. चौथं मत असं आहे, काळ ही सृष्टी निर्माण करतो. सृष्टीचा निर्माता कोण आहे? काळ आहे, असं एक आणखीन मत आहे. पाचवं मत आहे, सृष्टी भोगासाठी आहे, सृष्टी क्रीडेसाठी आहे. पण या सर्व कारणांमध्ये दोष आहे. एकही कारण निर्दोष नाही. मग अखेर ही सृष्टी आहे तरी काय? यावर श्री आचार्य गौडपाद उत्तर देतात, देवशेष स्वभावोयम, देवशेष स्वभावोयम आपाकारमस्य का स्पृहा, आपाकारमस्य का स्पृहा. ते म्हणतात हा देवाचा स्वभावच आहे. श्री समर्थ माऊली यावर सांगतात, लटिकाचा कर्ता कोण हे पुसणेची अप्रमाण. समर्थ काय सांगतात? लटिकाचा कर्ता कोण? जो लटका आहे, खोटा आहे, मिथ्या आहे, याचा कर्ता कोण आहे हे पुसणेची अप्रमाण, हे विचारणेत अप्रमाण आहे. म्हणून ह्याची प्रमाण. मग काय प्रमाण आहे? जे स्वभावेची आले सर्वांना प्रकाशित करणे हे ब्रह्माचे स्वरूप आहे. हा ब्रह्माचा स्वभाव आहे. ब्रह्माचा म्हणजे ब्रह्मतत्वाचा. सर्वांना प्रकाशित करणे हा ब्रह्माचा स्वभाव आहे. तेच आपल्या स्वतःला पाहते. आता श्रोत्यांचा वक्त्याला प्रश्न असा आहे की ही सर्व सृष्टी आणि ब्रह्मांड कोणी रचले? निश्चितपणे यांचा कर्ता कोण आहे? तेव्हा सभेतील एकाहून एक श्रोते, हुशार श्रोते पुढे आले आणि आपापली मते मांडू लागले. स्वामीजी सांगतात, त्या उत्तरांचे कौतुक श्रोत्यांनी सादर होऊन ऐकावे. तिथे जी मते मांडलेली आहेत, आपण सर्व श्रोत्यांनी ती उत्तरं कौतुक होऊन ऐकावीत. एक जण म्हणाला की या सृष्टीचा कर्ता देव आहे. त्यावर दुसऱ्याने विचारले की हा देव कोण आहे? त्यावेळी प्रत्येकाने आपले मत प्रदर्शित केले. ज्याच्या त्याच्या श्रद्धेप्रमाणे ज्याने त्याने उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ देवांना कर्तेपण दिले. प्रत्येकाला आपापली उपास्य देवता श्रेष्ठच वाटते, ही जनरीतच आहे. आपण ज्या देवाची भक्ती करतो तो देव आपल्याला श्रेष्ठ वाटतो.
समर्थ म्हणतात ही जगाची रीतच आहे. मग कोणी कोणी काय काय उत्तर दिली आपण ऐकूया. कोणी म्हणतात मंगलमूर्ती गणपती हा या विश्वाचा कर्ता आहे. तर कोणी म्हणतात की सरस्वती सर्व काही करते. कोणी म्हणतात की भैरव किंवा खंडेराय किंवा वीरदेव किंवा भगवती किंवा नरहरी किंवा बनशंकरी किंवा नारायण सर्व काही करतो. तर कोणी म्हणतात की श्रीराम किंवा श्रीकृष्ण किंवा केशवराज भगवंत किंवा पांडुरंग किंवा श्रीरंग किंवा झोटिंग सर्व काही करतो. कोणी म्हणतात की तुकाई किंवा यमाई किंवा सटवाई सर्व काही करते. तर कोणी म्हणतात भार्गव किंवा वामन परमात्मा तेवढा एकच करताय. कोणी असे म्हणतात की निरण्णा किंवा बसवण्णा अथवा रेवण्णा किंवा रवळनाथ अथवा व्यंकटेश किंवा कार्तिक स्वामी किंवा गुरुदत्त किंवा औंढ्या जगन्नाथ या विश्वाचा कर्ता आहे. कोणी म्हणतात की ब्रह्मा किंवा विष्णू किंवा महेश निश्चयाने या सृष्टीचा कर्ता आहे. कोणी असे म्हणतात की पर्जन्य म्हणजे पाऊस किंवा वायू करताय, किंवा काही म्हणतात निर्गुण निराकार देव सर्व करून अकर्ता आहे. काहींचे म्हणणे असे आहे की माया किंवा जीव किंवा प्रारब्ध योग सर्व काही करतो. कोणी म्हणतात की प्रयत्न किंवा स्वभाव सर्व काही करतो. तर कोणी म्हणतात हे सर्व कोण करतो कोण जाणे. समर्थ म्हणतात या सृष्टीचा कर्ता कोण हा प्रश्न विचारल्यानंतर अशा प्रकारे उत्तरांचा बाजारच भरला. आता या सर्वांमध्ये कोणाचे उत्तर खरे मानायचे ते तुम्हीच सांगा. जो ज्या देवाला मानतो त्याला तो कर्ता म्हणतो. अनेक देवांना मानणाऱ्या अनेक लोकांचा हा गोंधळ काही केला कमी होत नाही. प्रत्येक मनुष्य स्वतःच्या देवतेचा अभिमान बाळगतो आणि सर्व कर्तेपण त्या देवतेचेच आहे असा आपल्या मनाने निश्चय करतो. पण खरे की खोटे, आपण जो निश्चय केलेला आहे या विश्वाच्या कर्त्याबाबत तो खरा आहे की खोटा आहे याचा तो विचार करीत नाही. अशा प्रकारे समर्थ म्हणतात, अशा प्रकारे पुष्कळ लोकांची अनेक मते आहेत. आपण निरनिराळ्या मतांचा सगळा बाजार बाजूला ठेवूया. मूळ प्रश्नाचा खरा विचार असा आहे, श्रोत्यांनी आता सावधान व्हावे. कर्त्याचा निश्चय करून कल्पना सोडून द्यावी.
या लोकांनी आपण जे आत्ता मतं ऐकली, वेगवेगळी मतं, यांनी आपापल्या कल्पनेने या विश्वाचा कर्ता शोधून काढला आणि त्याला कर्तेपद दिलं. पण समर्थ म्हणतात की आता कल्पना सोडून आपण कर्त्याचा निश्चय करूया. जाणत्या पुरुषांनी प्रत्यक्ष अनुभव पाहून कर्त्याचा निश्चय करावा. कर्ता जे जे काही निर्माण करतो ते ते सर्व त्याच्यानंतर झालेले असते. कर्त्याच्या आधी त्याचे अस्तित्व नसते. आपल्या अनुभवाला येणारे हे दृश्य विश्व संपूर्ण पंचभौतिक आहे आणि त्यामधील ब्रह्मादिक सर्व देवसुद्धा पंचभौतिकच आहेत. या कारणाने पंचभौतिक देवांनी हे पंचभौतिक विश्व निर्माण केले असे होणे शक्यच नाही. मग कर्ता शोधून काढण्याआधी आपल्याला पंचभूतांना वेगळे काढावे लागेल आणि त्यानंतर कर्ता कोण ते ओळखावे लागेल. याचे कारण असे की पंचभूते ही स्वतः जड असल्याने, अचेतन असल्याने ती स्वतः आपणास काहीच निर्माण करीत नाही. पंचभूते स्वतः आपणहून काहीच निर्माण करीत नाही, पण जो कोणी कर्ता आहे त्याच्यामध्ये त्यांचा सहजच स्वभाव आहे. परंतु पंचभूतांना वेगळे केले तर निर्गुण तेवढे शिल्लक राहते आणि निर्गुणामध्ये कर्तेपण नसते. कर्तेपणा हा एक विकार आहे. स्वामी सांगतात, कर्तेपणा हा एक विकार आहे. निर्विकार स्वरूपाला विकार लावता येत नाही. मग येथे अडचण अशी आहे की निर्गुणाला सुद्धा कर्तेपण लावता येत नाही आणि सगुण हे निर्माण झालेले असल्याने त्याला सुद्धा कर्तेपण देता येत नाही. मग खरा कर्तेपणा कोणाला द्यायचा हा प्रश्न शिल्लक उरतोच. समर्थांनी सरते शेवटी याचं उत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात, याचे उत्तर असे आहे की ब्रह्मवस्तूकडून पाहिले तर सारे दृश्य विश्व लटके आहे. आपल्याला सर्वांना झालेला हा भ्रम आहे, कारण जे मुळातच नाही त्याचा कर्ता कोण हे विचारणेच गैर आहे, चुकीचे आहे, अवाजवी आहे, अयोग्य आहे. म्हणून हे विश्व स्वभावतःच निर्माण झाले असे म्हणणे योग्य आहे. अखंड ज्ञान हा ब्रह्माचा मूळ स्वभाव आहे.
ज्ञानामध्ये भेद नाही, ज्ञानामध्ये काल नाही, ज्ञानामध्ये देश नाही. तिन्ही गोष्टी नाही. ज्ञानामध्ये भेद नाही, काल नाही आणि देश नाही. कारण ज्ञानामध्ये उत्पत्ती नाही आणि संहारही नाही, निर्मिती नाही आणि विनाशही नाही ज्ञानामध्ये. पुढे म्हणतात, ज्ञानामध्ये विरोध नाही, ज्ञानामध्ये दुसरा नाही, अन्य नाही. असे ज्ञानमय ब्रह्म जिकडे तिकडे स्वतःलाच स्वतः पाहत असते आणि हा त्याचा स्वभाव आहे. जे पूर्ण आहे ते स्वतःला पाहू शकत नाही, म्हणून पूर्णच जे पूर्ण आहे ते स्वतःला पाहू शकत नाही, म्हणून पूर्णच दृश्य विश्वाच्या रूपाने अपूर्ण होऊन एकाचे अनेक होऊन स्वतःच स्वतःला पाहते. पूर्ण स्वतःला पाहू शकत नाही, म्हणून ते पूर्ण दृश्य विश्वाच्या रूपाने अपूर्ण होऊन एकाचे अनेक होऊन स्वतःच स्वतःला पाहते. आता हे बोलणे राहू दे. जो विवेकी पुरुष आहे तोच हे सर्व जाणतो. तेव्हा श्रोत्याने असा प्रश्न केला की देहामध्ये सुद्धा, या आपल्या शरीरामध्ये सुद्धा सुख दुःख कोण भोगतो ते आम्हाला सांगा, त्या प्रश्नाचं उत्तर द्या. तेव्हा समर्थ म्हणाले, याचे उत्तर आता तुम्हाला पुढील समासात देणार. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 13व्या दशकातील कर्ता निरूपण नावाचा 8वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.